नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये गावच्या खूप खूप आणि मनापासून स्वागत. गावी येऊन अर्धा तास झाला, थोडं बसलो, पाणी प्यालो आणि आता साफसफाईला सुरुवात करतो. कपडे पण नाही चेंज केले, उद्या चला साफसफाई केल्यानंतर करूया. आणि जेवणाचा काय अजून पत्ता नाही, बघू काय बनवायचं ते. तर साफसफाई करूया घराची. 2 महिन्यापूर्वी आम्ही आलेलो, साफसफाई केलेली, पुन्हा बघू. आमच्यानंतर ना 1 महिन्याने जे आलेला 4-5 दिवस मित्रांना घेऊन, त्याने पण घर स्वच्छ केलेलं आणि नीटनेटकं ठेवलेलं, पुन्हा खराब झालं. हे बघा किती कचरा आहे बघा, एवढं साफ करायचं खळ्यापासून सगळं. आम्ही नसलो ना आमच्या खळ्याचा खूप वापर करतात, स्वच्छ पण नाही ठेवत. तर सगळे पुसून घेते, कचरा मारून. चला, ही झाडू आहे माझ्याकडे, पण ना मला ह्या झाडूने कचरा मारायला आवडतो. हे राहतं पटापट होतो. बापरे केवढा कचरा बघा. कुठे कुठे? अय्या होय, थांब थांब एक मिनिट.
मागच्या वेळेस आम्ही गावी आलो होतो ना, तेव्हा ना टेरेसवर उंदीर होता म्हणून औषध टाकून ठेवलेलं.
हा बघा, आणि जिन्यावर.
तो बघा आता ना टेरेसच्या जिन्यावर उंदीर मरून पडला आहे. बरं आम्ही लवकर आलो, तर त्याला किडे पडले असते.
हा ना, आणि ब्लिचिंग पावडर टाकतो तरी आम्ही जाते वेळी बघा. हा बघा कचरा केवढा आहे. आता खळं झाडायचं. तर किचनची साफसफाई स्वच्छ असतं, धुवून फक्त घ्यायला पाहिजे. खाली पण पुसून घेते.
हे बघा, हे असं ना पाणी टाकून आम्ही ना स्वच्छ करून घेतो किचनची शेगडी, कट्टा, भांडी वगैरे सगळं.
स्वच्छ थोडंसं धुवून घेतलं ना, पण थोडं पाणी मारून घ्यायचं.
हे बरं पडतं इथे बेसिनचे ते हे मार्बलचे पीस लावले ते भांडी तिथले लगेच ठेवता येतात तिथे. बाकीची भांडी ना मी बांधून ठेवली. हे आगळ आहे, मला लागतं मच्छीला. मोठी बॉटल आणलेली. हे बघा, टबमध्ये ठेवलेली भांडी ना सगळी जरा घासून घेतली, ती वापरायची आता लागणार आहे, म्हणजे कढई होते. बरोबर तिथे बोलली ना, ग्रीन सिग्नल दाखवत होते.
हे बघा, असं आम्ही ना पाईपाने पाणी मारून ना स्वच्छ करून घेतो, म्हणजे जास्त पुसावं नाही लागत.
ते पण थोडं शिंतोडे उडतात तेलाचे. आला ना त्या दिवशी त्रास असतो, नंतर काय नाही, पण स्वच्छ तरी होतं तेवढं. त्यांनी पूर्ण असं पाणी मारून नाही तर पाणी मारत नाही. आता काय नाही, कुकर घासला साबण लावून. गॅस वगैरे पुसून झाला, आता डाळ भात लावते, तोपर्यंत लादी पुसून घेते. डबे घासायचे आहेत, खाली जरा घासायचे. मिक्स डाळ आहे डीमार्टची. बस.
कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत मी लादी पुसून घेते आणि आंघोळ करते. पाणी पिते आधी, ताण लागले. वेळ नाही लागत. आल्यानंतर बसायचं ना, पटकन करायचं, मग वेळ नाही लागत. एकदा बसला आराम केला ना मग कंटाळा येतो काम करायला. झाली आमची साफसफाई. थोडं थोडं करून घेतलं. सगळी भांडी टबमध्ये टाकले, धुवून घेतली, घासून घेतली, धुवून पण नाही. तर खाली थोडं राहिलं आहे. पाणी पिते जरा.
पाणी आणलं.
विहिरीचं पाणी आणि टॉयलेट पण स्वच्छ केले दोन्ही. आणि बाथरूम पण. हॉल पण झाला स्वच्छ. वेळ लागतो पण एकदाच होतं. आपण बेडरूम झाला स्वच्छ. इथे पंखा आहे तर लगेच सुकलं. अंथरूण नेहमी ना झाकून ठेवते मी, जे आलं त्याने असंच टाकून गेलं बघा. त्याच्यावर काय कपडा वगैरे नाही टाकला तर मला सगळी धुवावी लागणार. हे सगळं लावायचं आहे सामान. ते ह्या बेडरूममध्ये आई झोपले, दमली बिचारी, भूक लागली आहे तिला, डायबिटीस आहे तिला. इकडे पसारा आणून टाकला आहे बेडरूममध्ये.
2-3 वर्षापूर्वी ना भरपूर पाऊस पडलेला, त्यामुळे ती भिंत ना एक साईडने ओली झालेली आहे, त्याच्यामुळे हा ना आतून कलर गेला आहे सगळा.
बाहेरचा वरंडा ना मिस्टरांनी स्वच्छ केला आहे बघा, चकाचक. आता खळं राहिलं आहे ते मग संध्याकाळी करतील.
हे बघा, भात बनवला, कुकरलाच लावला आणि मिक्स डाळीची आमटी बनवली. भाजी बिजी काय नाही, संध्याकाळी बघू. आता जेवतो. कोथिंबीर टाकते, मुंबईवरून आणलेली, म्हणून मुंबईवरून सगळं घेऊन येते. आल्यानंतर कुठे जायला नाही मिळत. भाजी म्हणजे तर बटाट्याचे कापटे करणार होते, पण लय उशीर होणार म्हटलं जाऊन देत.
नको नको नको.
थकलो आहे तर रात्री झोपलो नाही.
काय नको.
जेवा तुम्ही, थंड होऊन द्या आई. आमचे सासरे वारल्यानंतर आलीच नाही आई. हां, बाबा आलेले, आई बाबा होते ना दोघं, तेव्हाच आले, त्याच्यानंतर आलीच नाही.
गेले ते आणि
हां, पावसात खूप पाऊस होता, 2 महिने राहिलेले आम्ही राहिलेलो.
तुला देऊ काय?
मी घेते, मला तुम्ही घ्या.
नाही, थांब, देतो तुला.
मी घेते हो, तुम्ही घ्या, मला घ्यायला काय. पंखा पण हलतो एवढा हवेने. बघ केवढी हवा सुटली, मस्त गार वाटतंय, गरम नाही होत आहे. तिला आणि संध्याकाळची घराच्या भोवती फिरलं ना तरी मस्त. किती आई लकी आमची सासूबाई
तुला काय हे?
आहे ना बाप्पा. वंदे भारत ट्रेनने आले. <laughs> हो, फार्म हाऊसवर पण तिला आम्ही नेतो.
एक वर्ष पण नाही होता ना तरी मला नाही.
काय काय?
तिला ना सासूला आमच्या ना बोलता येत नाही, फक्त नाही होयच बोलते. मागरीची बोलते म्हणते, आमच्या मालवणी भाषा बोलतात. ते अटॅकमध्ये वाचा गेली तसं झालं आहे तिचा.
नाही का?
गरम आहे ना? हां, जरा थंड होऊ देत. तुम्ही हळूहळू जेवा. गरम आहे,
मस्त. जेवायला या.
गरम आहे. हां, सांगा, बोला.
या जेवायला या. डाळ भात.
साधंच जेवण आमचं, डाळ भात. हो हो. नाही, आज आणि संकष्टी आहे ना म्हणून, नाही तर ना इथे मी मच्छी घेऊन येणार होतो आम्ही.
हो, आज
आता मी पण जेवते, तुम्ही पण जेवायला या. खूप काम आहे, रात्री झोपली नाही, गाडीत पण काय झोपायला नाही मिळालं. थोडंसं डुलकी काढली. हे काळ झालं आहे बघा. घर आपलं, साफसफाई करावीच लागणारच ना.
जेवतो, उशीर झाला आम्हाला, 3:15 झाले. एक पहिल्या दिवशी खूप काम असतं, वेळ होतो, नंतर काय नाही, संध्याकाळी निवांत असणार आम्ही.
हा होय.
चला, सासूबाई इथे झोपल्यात पंख्याखाली. आणि इकडे ना पावसाचं वातावरण झालं आहे बघा, थांब दाखवते. हे बघा, पावसाचं वातावरण झालं, पण पाऊस 2 दिवस नाही पडायला पाहिजे, कारण आम्हाला ना बावडी साफ करायची, म्हणजे विहीर साफ करायची आम्हाला. आता झोपतो, जेवलो जरा झोपतो, आराम करतो. सकाळी लवकर उठलं आणि त्यांनी जेवल्यावर ना काहीतरी गोड खायला आवडतं. चॉकलेट आणले, खातो आम्ही. मला एक आई झोपली, आईला संध्याकाळी दे. हां, कापून पण द्या. मला जेवल्यावर खायला असं गोड आवडतं. मला मिठाई खूप आवडते चॉकलेटपेक्षा. निवांत झोपणार, एवढंच नाही उठणार आज, किती पण वाजून दे. उद्या कामाला सुरुवात करणार.
हवा चांगली येते. पाऊस येतो ना.
लाईट गेले पण हवा बघ किती मस्त येते, गरम नाही होत आहे.
पाऊस येतोच आता. पाऊस येतोच.
आणखी एक खावंसं वाटतंय पण नको.
ही ना 2 पॅकेट आणले चॉकलेटचे. आम्ही इथे आल्यावर ना कोण ना कोण आम्हाला भेटायला येतं, त्यांना मग मी वाटते. गावच्या लोकांना चॉकलेट खूप आवडतात.
मला उशीर आहे, जरा पडतो आम्ही, संध्याकाळी भेटू. पण उठलो आम्ही. गुड इव्हनिंग तुम्हा सर्वांना. चहा ठेवते. दूध आणलेलं होतं. हो, ते चहा हे आहे का बघा कैची इथे. ते अमूलचं बॉक्स आणलेलं आहे, त्यातलं एक फोडते आता मी. चहा ठेवले, चहा ठेवून दे. काम यांचं चालू झालं बघा, पाणी घालायचं.
हा दुसरा पाईप आणला नवीन. हा बघा, हा दुसरा आहे. हा पहिला वाला आहे, छोटा होता, नंतर दुसरा मोठा.
आता कुठेच नाही. आमचं झाडं पण मस्त झाले. कचरा ना आम्ही
हा.
प्लॅस्टिकचे बरणे आहेत ना ते इकडे फेकत नाही.
हा.
कचरा डब्यात तिकडे ना कुडाळला वगैरे गेलो ना तिकडे डस्टबिनमध्ये टाकतो, इकडे फेकत नाही घराच्या बाजूला.
हा. हा.
हे बघा, हे बाजूला काढून ठेवतो. आणि कागद वगैरे आहे ना तो फक्त आम्ही जाळतो.
हा.
हे बघा, हे प्लॅस्टिकचं सगळं इकडे ठेवतो, बांधून ठेवतो. जेवढं साठतात ना तेवढं साठवून ठेवतो. काचेचं, प्लॅस्टिकचं फेकत नाही. खिळ्या वगैरे असं भेटला तर आम्ही तसंच बांधून ठेवतो आणि मग डस्टबिनमध्ये टाकतो. हे सगळं कागद आहे.
हे सुकत घालायचे का?
बटाटा खराब झाला होता इथे ठेवलेला सगळं. आम्ही काय बोलताय नाही, तो एक बटाटा ठेवला ना तुम्ही, हा बघा मोठा.
काय झालं? बटाटे खराब झाले, खराब झाला.
हां, खराब होणार ना बटाटा, इतक्या दिवस थोडा राहतात. हे सगळं एकत्र करून आम्ही गोळा करून ठेवतो.
हे काय सुकले झाड आहे हे.
आणि हां, टोस आहेत. तुमका टोस आवडतात ना? आमच्या सासूला टोस आवडतात. तिला वेगळे आणलेत त्यांनी, असे लांबडेवाले. हे तुमचे होता आई?
मुंबईवरून जे मी खायला आणले ना टोस्ट, बटर, बिस्किट वगैरे, ते मी असे नाही का डब्यात भरून ठेवते, म्हणजे पुन्हा पुन्हा बॅग खोलावी लागत नाही.
हे सेम आहेत. आईला पाव किलो आणि आम्हाला पाव किलो. आणि हे छोटेवाले बटर,
हम्म.
ही खारी त्रिकोणी. आता ही ना ह्याच्यात राहत ना, डबा भरला बघा. आता मी ह्याच्यात डबे ह्याच्यात काढते. नाश्ता का रोज नाही करत, एवढा वेळ नसतो. अरे पडलाय, त्यात काढून ठेवते म्हणजे कसं घ्यायला पण बरं.
पाईपचं काम भारी केलं.
नाही नाही, ते तुम्ही त्याच्या ह्याच्यावरती विरोधात होतात तुम्ही या पायपाच्या होता की नाही ते मला सांगा.
विरोध होता म्हणजे काय, ते अजून पण मी विरोधात आहे. काय माहिती आहे, ह्याला पकडून ठेवावं लागतं पाईप.
नाही नाही, काय गरज नाही, काय गरज नाही पकडून ठेवायची. कशाची गरज आहे मला सांगा, काय गरज आहे मला सांगा.
आता नाहीये.
हां, ते होतं पटकन. तुम्ही बाबा जिंकलात बाबा. त्याला बावडी साफ करायला आणलं आहे त्यांनी. जाळी लावली आमच्या बावडीला बघा, विजय भाऊनेच काम करून घेतलं.
नाही ते थांबणार, बाकी मुलं येणार ना
ते ऑल ब्लॉक करतात, ते ब्लॉक.
हां, माझं यूट्यूब चॅनल आहे.
मी परत जूनला जाणार रे, जून 15 जूनला जाणार.
काय नको. नाही नाही, हो
जास्त खोल नाही ना
कोण नाही.
कोण नाही, चिखल जास्त.
दिसता?
हा हा.
तो ना तर.
हा असणार तुझ्याकडे आणू एक.
बावडी साफ करणारे आलेले, पण त्यांनी ना जास्त पैसे सांगितले, त्यामुळे त्यांना आम्ही ना कॅन्सल केला. मिस्टर ना खळ्यात बल्ब लावत आहेत. मुंबईला आता वेळ ना आम्ही तो बल्ब काढून ठेवतो आणि पुन्हा गावी आल्यावर लावतो, नाही तर कोणतरी घेऊन जातं. मागचे 2 बल्ब असेच घेऊन गेलेलं कोणतरी. पेटणार हा चालूच होता. हा बघा चालू झाला, छान उजेड पडला आहे खळ्यात. हे आमच्या ना शेजारचे पालो बाबा, त्यांना कळलं ना आम्ही आलो आहे तर ते आम्हाला भेटायला आलेत बघा. रात्री आलेत बॅटरी घेऊन. ते नेहमी असेच करतात, त्यांना कळलं ना आम्ही आलो का लगेच येतात भेटायला. हे बघा संध्याकाळच्या जेवणाची तयारी करते. संध्याकाळी वांगं बटाट्याची भाजी आणि भाकरी, दुपारची डाळ आहे, भात आहे. होत आले. हे बघा वांगं बटाट्याची भाजी होत आली आहे. बटाटे अजून शिजायचे. भाजी झाली वांगा बटाटा, तर भाकरी वाजते. तांदळाची भाकरी आहे. रात्रीचे ना 9:30 झाले आणि आता मी जेवायला बसतोय.
तुला अजून पाहिजे तर भाकरी घ्या.
भाकरी घ्या, भात राहिलो तरी चालेल.
भाकऱ्या दाखवली बघा भाजी. मस्त वाटते ना.
लोणच्याची बॉटल नाही आणली, सगळंच कुठे आणणार, उद्या बघू बाजारात जाणार तेव्हा. ते पाऊच होते, हे बघा ते ठेवलेले मी, बोलतो चला घेऊया.
जरा बरं वाटलं ना आंबट पावसाच्या गरम्याचा. बस का अजून आहे?
हा.
जाय जेवण आमच्याकडे. आई पण आमची बोलते, बोला बोला आई, या जेवायला.
हा, जेवायला या.
हां, आई आमची आज बोलली. हां हां, मी पण आता जेवते, या जेवायला तुम्ही पण.
या.
प्रवास करून आलो आणि घरची साफसफाई केली, दोन टायमाचं जेवण केलं. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आवडला का? आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला पुन्हा भेटूया आपण गावच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.